विश्रांतीनंतर बातमीपत्राच्या या भागात आपलं पुन्हा एकदा स्वागत. चंद्रपूर जिल्ह्यातल्या ग्रामीण आणि दुर्गम भागातील नागरिकांच्या तक्रारींचं निवारण करण्यासाठी पोलीस ठाण्यांमध्ये तक्रार निवारण दिन सुरू करण्यात आला आहे. जिल्ह्यामधील विविध पोलीस ठाण्यांमध्ये दर मंगळवारी आणि शुक्रवारी तक्रार निवारण दिनाचं आयोजन करून नागरिकांच्या तक्रारींवर तातडीनं कारवाई करण्यात येणार आहे.
चंद्रपूर जिल्ह्यातील ग्रामीण आणि दुर्गम भागातील नागरिकांच्या समस्यांचं निवारण करण्यासाठी जिल्ह्यात आता पोलीस ठाणे स्तरावर तक्रार निवारण दिन आयोजित करण्यात येत आहेत. पूर्ण दिवस घालवून विविध ठिकाणाहून वृद्ध आणि महिला पोलीस अधीक्षक कार्यालयात छोट्या छोट्या तक्रारींच्या निवारणासाठी येत असतात. यावर उपाय म्हणून पोलीस ठाणे स्तरावर वरिष्ठ अधिकारी प्रत्येक मंगळवार आणि शुक्रवारी त्यांच्या तक्रारी ऐकून त्यावर तातडीनं कार्यवाही करणार आहेत. पहिल्याच तक्रार निवारण दिनी बल्लारपूर पोलीस ठाण्यात स्वतः पोलीस अधीक्षक मुम्मक्का सुदर्शन उपस्थित झाले आणि त्यांनी नागरिकांच्या तक्रारी ऐकून घेत त्यावर अधिकाऱ्यांना तातडीनं कारवाई करण्याचे निर्देश दिले.
जे तक्रार निवारण जे उपक्रम अभि आता रा-, राबवलेला आहे, तर मुख्य उद्देश असा आहे की बरेच तक्रार पेंडिंग आहे आणि दुसरा विषय असा आहे की काही लोक खूप लांबून ये-, हां, इकडे पोहोचत आहे एस पी ऑफिसकडे, काही गोंडपिंपरीवरून, ब्रह्मपुरीवरून, चिमूर, ते कंप्लेंट पण दिलेलं आहे पोलीस स्टेशनकडे, तिकडे निवारण होत नाही म्हणून तो एस पी ऑफिसकडे येत आहे. तो त्यासाठी त्यांच्यात खूप त्रास होत आहे. तो आम्ही जे माननीय मुख्यमंत्री साहेबांना सांगितलं होता ग्रीव्हन्स रिड्रेसलबद्दल, जो तक्रार निवारणबद्दल, तो आम्ही सिरियसली घेत आहोत. त्या अनुषंगाने आम्ही प्रत्येक मंगळवारी आणि प्रत्येक शुक्रवारी आम्ही काही काही पोलीस स्टेशनला भेट देऊन तिकडे सर्व तक्रारदारला बोलून आम्ही पोलीस स्टेशन स्तरावर निर्गती करण्यासाठी प्रयत्न करतो.